Hi hello friend, Shri Swami Samarth. तर स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तर आज विजयादशमी आणि दसरा, तर त्याच्या सर्वप्रथम तुम्हाला शुभेच्छा देते. तर इथे सकाळी सकाळी लवकर उठून सगळं आवरून घेतलेलं आहे आणि बाहेर रांगोळी काढायची होती, पण पावसामुळे रांगोळी पूर्ण भिजली आहे, त्यामुळं मग फुलांचीच रांगोळी बनवून घेतली. आणि इथे दाराला लावायला वगैरे तोरण बनवते. तर मला दसऱ्याच्या दिवशी म्हणजे कितीही आकर्षक आता जे तोरण भेटतात बाजारात ते असले तरी मला वाटतं की पाडव्याला आणि ह्याला दसऱ्याला हे झेंडूच्या फुलांचं आणि आंब्याच्या पानांचं तोरण खूप छान उठून दिसतं. माझ्याकडे जास्त फुलं नव्हती, थोडीशीच होती, पण त्यातूनसुद्धा हे मला वाटते की छान दिसते. तर ऑलरेडी एक तोरण मी दरवाजाला बांधलेलं होतं बरं का, पण ते काढलं आणि हे आज लावलं. तर मला खूप आवडतं हे ज्या पारंपरिक गोष्टी आहेत त्याच करायला. तर एकीकडं हे सगळं माझं चालू होतं, तर इकडे देवांशला पूजा करायची होती. तर देव म्हणजे त्याला सुट्टी असली की तोच करतो पूजा, आणि मग तो जर उशिरापर्यंत झोपला तर मग मी करेल असं त्याला वाटतं. आणि रात्री पूर्ण झोपेपर्यंत तो तेच म्हणतो की आई मला सकाळी लवकर उठव, मला पूजा करायची. आणि सकाळी लवकर उठल्या उठल्या एकच प्रश्न असतो त्याचा की तू देवपूजा तर नाही ना केली. त्याला काय म्हणजे आता आवडतं आहे आजकाल करायला, तर मग मी पण त्याला करू देते. तर तो चुकीच्या बोटाने देवाला गंध लावत होता, तर त्याला कोणत्या बोटाने लावायचं आहे ते सांगितलं आणि मग तो परत हात धुतला आणि मग परत त्याने परत ज्या बोटाने लावायचं असतं त्या बोटाने लावायला सुरू केलं. तर त्याला खूप आवडतं या सगळ्या गोष्टी. त्याची पूजा वगैरे चालू होती तोपर्यंत मी ह्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याची पण पूजा केली, लॅपटॉपची, कम्प्युटर्सची वगैरे. तर ह्याची स्वच्छता मी अगोदरच्याच दिवशी करून घेतलेली होती. मग आपलं दुसऱ्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी पटकन हे पूजा वगैरे होऊन जाते, कारण सणवार असलं की आपल्याला स्वयंपाक पण असतो, बाकीच्या बऱ्याच गोष्टी असतात. मग हे पण क्लीन असलं तरच आपल्याला पूजा करावी वाटते, त्यामुळं मग अगोदरच सगळ्या गोष्टी मी आधीच्या दिवशी क्लीन करून घेतले होते. तर आज ऊन होतं, त्यामुळे वातावरण अगदी प्रसन्न वाटत होतं. वरची म्हणजे ऑफिसमधल्या वस्तूंची पूजा झाल्यानंतर इथे माझ्या मशीनची पण पूजा केली. आज माझ्या मशीनला घेऊन 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. तर तिच्यासोबतचा जो मी म्हणजे माझं जे चाललं आहे प्रवास एकदम मस्त चाललेला आहे. तर इथे देवांशच्या पुस्तकांची सुद्धा पूजा करून घेतली, दत्त महाराजांची पूजा करून घेतली आणि ते जे राधाकृष्णाचं पेंटिंग आहे ते माझ्या नंदेनं काढलेलं आहे, जे की आम्हाला खूप आवडतं. तर मी तोरण बनवत असताना देवांश पूजा करत होता आणि त्यालासुद्धा तोरण बनवायचं होतं, म्हणजे हार बनवायचा होता. तर त्याला म्हटलं होतं की नंतर तू गाडीसाठी हार बनव. तर तेच बनवते. आजकाल बाजारामध्ये भेटतात, म्हणजे आयतेच हार वगैरे भेटतात, पण आम्हाला असे फुलं आणून वगैरे करायला घरी म्हणजे वातावरण ते वेगळंच वाटतं. तर आम्ही ते तसंच करतो घरी, नाहीतर मग तसं इझी पडतं, पण आम्हाला आवडतं असं घरी फुलं आणून त्याची माळा वगैरे बनवत बसायला. तर हे सगळं झाल्यानंतर मी स्वयंपाक करायला घेतले. त्याच्या आधी मी कुकर लावलेला होता डाळीचा पुरण बनवण्यासाठी आणि इथे पुरण पण होत आलेलं आहे. पुरण झाल्यानंतर आमटी वगैरे असते ती बनवून घेतली. याच्यामध्ये जास्त काही टाकलेलं नाही, आपलं साधं खोबरं वगैरे वाटून टाकलेलं आहे आणि पहिल्यांदा कोकम टाकलेलं आहे, कारण माझ्याकडे चिंच नव्हती, पावसाळ्यामुळे खूप खराब झालेली, त्यामुळं मग पहिल्यांदा कोकम टाकलेलं आहे, तरीसुद्धा खूप छान झालेली. तर इथे भजी बनवून घेतलेले आहेत. तर फ्रेंड्स, मी हे भजी डाळी म्हणजे जी आपली डाळ असते ना हरभऱ्याची, ती न वाटता म्हणजे त्याच्या पिठापासून न बनवता डाळ भिजवून मग ती मिक्सरमधून काढून मग त्याच्यापासून भजी बनवलेली आहे. तर याची टेस्टसुद्धा खूप वेगळी आणि भन्नाट लागते, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर हे सगळं झाल्यानंतर एकीकडे भाताचा कुकर झाला माझा आणि मग मी पुरणपोळ्या बनवायला घेतले. तर हे सगळं झाल्यानंतर म्हणजे पोळ्या वगैरे झाल्यानंतर थोड्याशा केल्या आधी पोळ्या आणि मग नंतर देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि देवांशला आणि त्याच्या बाबाला जेवायला दिलं, कारण हे सगळं काम करता करता खूप वेळ झालेला होता आणि त्यांना खूप भुका लागलेल्या, त्यामुळं मग ते सगळं केलं आणि मग त्यांचं झाल्यानंतर माझा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मी पण जेवण केले. आणि मग आता आम्ही चाललो आहे थोडंसं बाहेर, देवांश, मी आणि त्याचे बाबा. तर ट्रेनने चाललो आहे. आज सुट्टीमुळे ट्रेनला काहीच गर्दी नाही, आम्हाला छान बसायला जागा भेटली. तर एका विशेष कामासाठी म्हणून आम्ही बाहेर गेलेलो होतो, पण मार्केट आज दसऱ्यामुळं बंद होतं, त्यामुळं मग असंच थोडंसं फिरलो आणि मग नंतर रात्री घरी यायला उशीर झाला खूप. त्याच्यानंतर मग जे मिस्टरांना ऑप्शन वगैरे करायचं होतं ते सगळं करून घेतलं, पण आमच्या दोघांचा पण मोबाईल स्विच ऑफ झालेला, त्यामुळं ते शूटिंग नाही केलेलं. कसा वाटला व्लॉग नक्की सांगा.